AMRAVATI जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील खरेदी विक्री संघाच्या 5 ठिकाणी निवडणुका पार पडल्या. यात प्रामुख्याने काँग्रेस नेत्या व आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्या तिवसा मतदारसंघातील तिवसा येथील खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत सर्वच 15 जागा यशोमती ठाकूर यांच्या पॅनलच्या जिंकल्या आहेत. तर तिकडे अचलपूरमध्ये आमदार बच्चू कडू यांनी आपल्या अचलपूर खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत बाजी मारली आहे. 17 पैकी 12 जागेंवर बच्चू कडू यांच्या पॅनलचे उमेदवार विजयी झाले आहेत. AS news महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.
विषय असा आहे की अचलपूर येथील नुकत्याच पार पडलेल्या खरेदी विक्रीच्या निवडणुकीत लोकांनी, शेतकऱ्यांनी बच्चूभाऊला एक कल दिलेला आहे. याच्यावरून लक्षात येते की बच्चूभाऊसारखा नेता हा शेतकरी, शेतमजुरांसाठी आणि सामान्य लोकांसाठी झटतो आहे. म्हणून सहकार क्षेत्रात हे एक क्रांतीचं एक पाऊल आहे. सहकार क्षेत्रात आम्ही मागच्या वेळेस बँकवर कब्जा केला, यावेळेस सहकार क्षेत्रात आम्ही खरेदी विक्रीवर सुद्धा कब्जा केला. यावरून सर्व सिद्ध होते की अतिशय जिव्हाळ्याचा जो विषय शेतकऱ्यांचा आहे, निगडीत जो विषय आहे, त्या विषयावर बच्चूभाऊ रात्रंदिवस मेहनत करतात. या राज्यात एकमेव जर नेतृत्व असेल जे शेतकऱ्यांसाठी भांडत असेल तर ते म्हणजे बच्चूभाऊ. त्याचीच ही प्रचिती आहे की अचलपूर खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये 18पैकी 12 जागेवर दणदणीत विजय बच्चूभाऊच्या पॅनलचा झालेला आहे.